वाढीव हे पोलीस ठाणे हद्दीतल्या सारूळ गावच्या शिवारात अवैध स्फोटक साठ्यावर छापा टाकून मोठा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलिसांनी 49 बॉक्समध्ये भरलेल्या 6125 जिलेटिन कांड्या, 2200 इलेक्ट्रिक डेटोनेटर आणि 150 मीटर DF wire असा 95,750 रुपयांचा साठा हस्तगत केला आहे. या प्रकरणी सात आरोपींचा नावे पुढीलप्रमाणे: गोरख बाजीराव ढगे, विलास नवले राहणार सारूळ, ओंकार कैलास नवले सारूळ, दीपक दशरथ क्षीरसागर शिंगवे बाहुला देवळाली कॅम्प, गौरव मोहन नवले सारूळ तसेच अमित अजमेराणी कोठावदे अशी दोन संशयितांची नावेही समोर आली आहे. यापैकी पाच आरोपींना अटक करण्यात आली असून सर्व आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहिता व स्फोटक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली वाढीव हे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या पथकानं केली आहे. पुढील तपास सुरू आहे.